शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रासह इतर राज्यात कार्य करत असलेल्या Patil Biotech private limited या कंपनीनं आजपर्यंत केळी, ऊस, कापूस, डाळिंब, द्राक्ष आणि वेलवर्गीय पिके व फळे तसंच भाजीपाला यात विक्रमी असं उत्पादन Patil Biotech तंत्रज्ञानातून शेतकऱ्यांना मिळवून दिलंय. उत्पादन वाढीसाठी पीक आणि जमिनीनुसार संतुलित खतांच्या मात्रा देऊन शेतीमालाचं उत्पन्न हे 1.5, 2 ते 4 पटींपर्यंत वाढवलेले आपण पाहिलंच आहे. कमी अथवा जास्त पाणी असलेल्या जमिनीत सुद्धा या तंत्रज्ञानानं शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भर टाकली आहे. आजपर्यंत Patil Biotech या कंपनीनं शेतकऱ्यांसाठी भरपूर उत्पादनं दिली आहेत. प्रत्येक उत्पादने हे पिकांच्या जोमदार वाढीसाठी किंवा पिकांवर येणाऱ्या रोगांपासून बचाव करण्यासाठी फायदेशीरही ठरलेली आहेत. त्या उत्पादनात आता नव्यानं भर पडत आहे Patil बायोटेकचे अमृत प्लस ड्रेंचींग कीट याद्वारे. या किटमध्ये आहे ह्युमॉल, कॅलनेट आणि रिलीजर. Patil बायोटेकची अमृत अळवणी, शेत पिकवेल सोन्यावाणी. Patil Biotech तंत्रज्ञानात दिलेल्या संतुलित खतांच्या मात्रा पिकांना उपलब्ध करून पिकांच्या वाढीस मदत करण्याचं काम या ड्रेंचिंग किटद्वारे केले जाते. अमृत प्लस ड्रेंचिंग किटचे फायदे: सर्व पिकांच्या उगवण क्षमतेमध्ये लक्षणीय वाढ करते. कमी कालावधीमध्ये लक्षणीय आणि उत्तम उगवण क्षमता, अविघटित स्फुरद आणि पालाशला उपलब्ध करून देण्यात सहाय्य, पिकांची जोमदार वाढ करते. फुलधारणा आणि फळधारणा यांच्या क्षमतेत वाढ करते. मुळांची निरोगी आणि जोमदार वाढ करते. रोगप्रतिकारक शक्तीत वाढ करते. जमिनीतील घनभार विनिमय क्षमता अर्थात CEC वाढवण्यास मदत करते. फळांच्या गुणवत्तेत वाढ करते. जमिनीची सुपीकता वाढवण्यास आणि टिकवण्यासही मदत करते. अमृत प्लस ड्रेंचींग कीट वापरण्याची पद्धत: जर आपल्याकडे हातपंप असेल तर ड्रेंचिंग किटचा वापर असा करावा. ड्रेंचिंग करते वेळेस नॅपसॅक स्प्रेयरचे नोझल काढावे आणि पंपात ह्युमॉल 100 मिली, कॅलनेट 100 ग्रॅम, रिलीजर 100 ग्रॅमचे 15 लिटर पाण्यात मिश्रण तयार करून भरावे. नोझल नसलेल्या पंपाच्या नळीतून रोपाच्या सभोवताली जमिनीत मिश्रण पाणी दिल्याप्रमाणे घालावे. ही प्रक्रिया 15-20 दिवसाच्या अंतरानं 4 ते 5 वेळेस करावी.
जर आपल्याकडे ड्रीप असल्यास ड्रेंचिंग किटचा वापर असा करावा. प्रति एकर 150 लिटर पाण्यात 1 लिटर ह्युमॉल, 1 किलो कॅलनेट, 1 किलो रिलीजरचे मिश्रण तयार करून घ्यावे. तयार मिश्रण ड्रीपद्वारे पिकांना द्यावे. ही प्रक्रिया 15-20 दिवसाच्या अंतरानं 4 ते 5 वेळेस करावी. ड्रेंचिंग आपण फर्टिलायझर टँक तसंच व्हेंचुरीद्वारे योग्य प्रमाणात ह्युमॉल, कॅलनेट, रिलीजरची मात्रा घेऊन सुद्धा करू शकतो. कोठार भरेल काळी आई. भाऊ, ड्रेंचिंगचा टाइम चुकवायचा नाही.